पोलिसांनी पहिल्यांदा अर्थपूर्ण केला होता कानाडोळा, तक्रार येताच पोलीस अधीक्षक पथकाने केली कारवाई. पोल्ट्रीतील जुगार अड्ड्यावर छापा, 65 जण ताब्यात, रोकडसह 62 लाखांचा मुद्देमाल जप्त. कवठे महांकाळ. कवठे महांकाळ शहरापासून काही अंतरावर नरसिंह गावच्या हद्दीत असलेल्या एका पोल्ट्री शेडमध्ये सुरू असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या पथकाने रविवारी रात्री छापा टाकलाय. या छाप्यात पोलिसांनी 65 जणांना ताब्यात घेतलंय. एक जण पसार झालाय. या कारवाईत पथकाने 5,19,000च्या रोकडसह 4 चाकी, दुचाकी असा एकूण 62,94,030 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांच्या कारवाईची कवठे महांकाळ परिसरात जोरदार चर्चा रंगली आहे. 66 जणांवर जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. कवठे महांकाळपासून शहराच्या पश्चिमेस एक हॉटेल आहे. या हॉटेलपासून काही अंतरावर असणाऱ्या पोल्ट्री शेडमध्ये बेकायदेशीरपणे तीन पानी जुगार अड्डा सुरू करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या जुगार अड्ड्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ एका पोलीस पथकास कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार अधीक्षक यांच्या पथकाने रविवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास तीन पानी जुगार अड्ड्यावर छापा टाकला. जुगार अड्ड्यावर पोलीस पथकाचा छापा पडल्याचं समजताच काहींनी शेडमधून पलायन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकाने दरडावताच सर्व शांत झाले. पोलिसांनी 65 जणांना ताब्यात घेतलं. एक जण मात्र पसार झाला. रविवारी रात्री 7:30 वाजता सुरू झालेली ही कारवाई मध्यरात्रीपर्यंत सुरू होती. या कारवाईत पोलीस पथकाने तब्बल 5,19,830 रुपये रोकड जप्त केली. तसेच 57,74,200 रुपयांच्या वाहनासह इतर साहित्य, मोबाईल असा एकूण 62,94,030 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बेकायदेशीर जुगार खेळणाऱ्या 66 जणांवर जुगार प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल केला आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विनायक मसाळे पुढील तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.